Manoj Jarange Patil, कितीतरी वेळा या व्यक्तीबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोललो असू. आज पुन्हा एकदा जरांगेंचा विषय काढण्याचं कारण म्हणजे त्यांचं उपोषण नाही आहे, तर त्यांच्यावरती दाखल झालेल्या गुन्ह्याचा आहे. जरांगे यांनी एका नाट्यनिर्मात्याची फसवणूक केली असा आरोप त्यांच्यावरती लावण्यात आला आहे आणि कोर्टाने त्यांना अजामीनपात्र वॉरंट जारी केला आहे. आता हा व्हिडिओ जरांगे यांच्या भोवती करण्याचा आणखी एक उद्देश म्हणजे मनोज जरांगे यांनी या अजामीनपात्र वॉरंट जारी केल्यानंतर केलेली विधानं, माफ करा, राजकीय विधानं. हा संपूर्ण व्हिडिओ काय आहे हे आपण टप्प्याटप्प्याने पाहूच. मात्र त्याआधी कृपया gheuntaak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं ते gheuntaakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी दिलीप. मनोज जरांगे पाटील यांनी maratha आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा आंदोलन सुरू केलेलं होतं, ते आमरण उपोषणाच्या रूपात. जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चोवीस जुलै रोजी पाचवा दिवस होता. मात्र यंदाचं उपोषण आणि त्याची धग राजकारण्यांपर्यंत जाण्याआधीच उपोषण स्थगित करण्यात आलं. उपोषण आपण मागे घेत आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं आणि त्याला कारण काय दिलं की म्हणे कार्यकर्त्यांनी जबरदस्तीने आपल्याला उपोषण सोडायला लावलं आणि आपला हात दाबून जबरदस्तीने सलाईन आपल्याला लावण्यात आलं. म्हणजे इतक्यांदा याने उपोषण केलं तेव्हा हे कार्यकर्ते त्यांच्याबाबत इतके संवेदनशील नव्हते का? आणि आत्ताच हे संवेदनशील किंवा जरांगे पाटील यांच्याबाबत आस्था असणारे कार्यकर्ते अचानक निर्माण झाले का? आणि त्यांनी जरांगेंना जबरदस्तीने सलाईन लावलं का? नेमकं काय चाललंय? आता आतली बातमी सांगतो. शरद पवारांनी बावीस जुलै रोजी वर्षा बंगल्यावरती एकनाथ शिंदे यांची maratha आरक्षणाच्या प्रश्नावरती भेट घेतली होती आणि त्यानंतर दोनच दिवसात हे उपोषण स्थगित करत आहोत, कारण कार्यकर्त्यांनी जबरदस्तीने आपल्याला सलाईन लावलं असं कारण देत जरांगेंनी उपोषण मागे घेत सरकारला तेरा ऑगस्टची मुदत देत आहोत असं सांगितलं. उपोषण स्थगित करताना नेमकं जरांगे काय म्हणाले पहा. सरकार आमरण उपोषण शक्तीला घाबरतं आणि त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला घाबरतं, म्हणून मला उपोषण करू द्या म्हणून मी गावकऱ्यांना सांगत होतो. रात्री गावकऱ्यांनी ऐकलं नाही, त्यांनी मला सलाईन लावलं. सलाईनवर पडून राहण्यात उपयोग नाही, त्यापेक्षा उपोषण न केलेलं बरं या मतावरती मी आलोय. तिथे पडून राहण्यापेक्षा मी मतदारसंघाची तयारी करेन असं जरांगे पाटील म्हणाले आणि त्यांनी आपलं उपोषण सोडलं. बरं, उपोषण सोडताना एकीकडे त्यांनी सरकारला तेरा ऑगस्टपर्यंतची मुदतच दिली आणि दुसरीकडे म्हणे मी सलाईन लावून मतदारसंघांचा आढावा घेणार. आता maratha समाजाला हे उपोषण स्थगित करताना मनोज जरांगे यांनी काय सांगितलंय ते सुद्धा पहा. एक सांगतो maratha समाजाला, कधीही भाजपला सत्तेवर येऊ देऊ नका असं विधान म्हणजे डायरेक्ट कोणाला मतदान करायचं हेच सांगणं. maratha आरक्षणावरती आपण एक खास पाच भागांची मालिका बनवलेली आहे. त्यात maratha आरक्षण कसं आणि कधी सुरू झालं, त्यासाठी कोणी बलिदान दिलं, maratha आरक्षण टिकावं यासाठी युती सरकारने खास करून फडणवीसांसारख्या मुरब्बी नेत्यानं घेतलेले कष्ट, असं सारं काही या व्हिडिओमध्ये आहे. कृपया ही मालिका नक्की पहा, म्हणजे तुम्हाला आम्ही काय सांगतो का सांगतो हे समजेल.
फक्त एकांगी बोलणं ही gheuntaakची भूमिका नाहीये. जे आहे ते तपशीलवार तुम्हा मायबापांसमोर मांडणं ही gheuntaakची भूमिका आहे. कुणाचीही अंधभक्ती करायची नाही. जे आहे त्या फॅक्ट्स तुमच्यासमोर मांडायचं हे आमचं धोरण आहे आणि त्यासाठी वेळप्रसंगी वाईटपणाही घेण्याची आमची तयारी आहे, कारण सत्य फार काळ झाकून ठेवता येत नाही. असो, आता हे प्रकरण नेमकं काय आहे ते सुद्धा पाहूयात. हा जो फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्याचं प्रकरण आहे हे आता विस्ताराने काय आहे समजून घ्यायचा प्रयत्न करा. मनोज जरांगे पाटील, अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर यांनी तक्रारदार धनंजय घोरपडे यांच्या शंभूराजे या नाटकाचे सहा प्रयोग दोन हजार तेरामध्ये जालन्यात आयोजित केले होते. प्रत्येक प्रयोगाला पाच लाख रुपये याप्रमाणे तीस लाख रुपये तक्रारदारांना देण्याचा आयोजकांनी कबूल केलं होतं. परंतु या प्रयोगाचे पूर्ण पैसे तक्रारदारांना देण्यात आले नाहीत. त्यामुळे तक्रारदाराने न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. कोर्टानं जरांगेंसह अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधात दोनदा समन्स बजावला होता. मात्र जरांगे maratha आरक्षणाच्या आंदोलनामुळे दोनही वेळेला कोर्टात हजर राहिले नाहीत. त्यामुळे आता कोर्टाने जरांगे यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट बजावलेले आहेत. आता यालाही जरांगे यांनी राजकीय रंग देण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. सर्वात आधी त्यांनी फडणवीसांवरती ताशेरे ओढलेत. फडणवीस डाव खेळतात, इतक्या नीचपणे सत्ता आणून तुमच्या कुटुंबाला काय सुख मिळणार आहे अशा शब्दात त्यांनी फडणवीसांवरती तोंडसुख घेतलंय. म्हणजे दोनदा कोर्टाचा अवमान करायचा आणि कोर्टाने तिसऱ्यांदा अजामीनपात्र वॉरंट काढला की फडणवीसांना टार्गेट करायचं, हे समजण्यापलीकडचं आहे. म्हणजे कोर्ट हे कोणत्याही सरकारच्या आदेशानं चालत नाही, तर कोर्टाच्या आदेशांना मानणं हे सरकारचं काम असतं. इतकं साधं गणितही जरांगे पाटलांना माहिती नसेल तर त्यांची साधी कीव करावीशी वाटते. तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या या भूमिकेशी सहमत आहात का? भाव व्यक्त तुमच्या gheuntaak या हक्काच्या चावडीवरती करा कमेंट. तुमच्या कमेंट अगदी निगेटिव्ह असल्या तरीही चालतील, पण आम्हाला तुमचं म्हणणं काय आहे ते समजलं तर ते आमच्यासाठी सुद्धा एक लर्निंग कर्व असेल. कृपया gheuntaak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.